ओ my बाई, असं अंग कळलं बाई, कसंच कसं असं वाटते माय घोयसलं कोण. बसतो बाई घंटाक भरती. घरात तर बाई कोणी बोलून नाही राहिलं मासंग, काही नाही. अरे देवा, पिंके, येच वय येच वय सारे याची इनच इनच केलं. मला म्हणलं असतं तर बाई इले देऊन दिली असती ना पोत, आईच्या हवाली केली असती, त्या शांतीच्या हाती सापडून दिली. आणि माया माणसाने मला किती केलं बाई, वसाऱ्याच्या पुढे मी चोरटी ठरली. सारा ना या पिंकीनं केलं. अ पिंकी कुठे गे मेली वा, चहा पाजता का मले? अरे देवा, बसतो बाई.
कुठे गेली हरामखोर? हा, ज्याच्या त्याच्या पुढे मले निरा खाली मान घालायला राहून राहिली. आता इले ना इले घरातच ठेवत नाही. का व अय हरामखोर, अतीच का अजून तू मेली नाहीस का? का तो तोंड दाखवतस का आयुष्यभर मले? हलकट बोड्याचे, अतीच आहेस अजून.
अहो माय बाई, कसं व? अहो मेली व, लागलं व माय बाई.
मेले काऊन नाही अजून? ज्याच्या त्याच्या पुढे, ज्याच्या त्याच्या पुढे निरा मला अपमान करून राहिली. सारा गावात आता तोंड दाखवायची लाज नाही राहिली तिले, शरम नाही वाटत तिले की मिंदा करून ठेवला.
माफ करा ना हो माय बाई व, म्हणलं ना हो, एकदा माफ करा ना माय बाई, माय आता का जीव घेता का?
मला जर बस चालला ना तर तुला ज्यूस घेतो. काय काय कमी पडली होती हो तुला? कायची कमी पडली होती व? हा हा, सांग ना, सांग ना, काय नाही तुले? हा, तरी तुझी नियत इतकी हराम कशी काय आहे व? इतकी नियत तुझी खाली जाते कशी? चोट्ट्या बोळ्याची खानदान तो चोट्ट. कोण चोट्टा आहे व तो खानदानी? तो माय का बाप? हा, अशी खानदानात गणाच्या आली आहे, काय सांगा चोट्ट्या बोळ्याची. आणि सारा आमचं खानदान बुडवलं. निघ निघ मा घरातून.
अहो का आता का वडता का मुले का जीव घेता का? मला एकदाचा जीव तरी घेऊन घ्या.
निघ निघ मा घरातून.
ओ माय बाई, ओ बाबा, बाबा आईले मारून राहिले. ओ मी काय म्हणतो, ते बाबा बाबा आईले किती मारून राहिले. हा, बाबा.
खबरदार सुनबाई इकडे येशील तर. चल होय अंदर. आज तर इले सोडतच नाही मी. आज हिचा ज्यूस घेतो मी. हिनं माले लय बदनामी केली, लय अपमान केला बाई मला हिनं.
हा, बाबा पण ते मारू नका ना, बस झालं ना. पाय व माय, कसं मारूच आहे व, सुनेच्या देखत मारते. अहो माय गं, अहो जसं की जात करा ते सून काय म्हणी. आता तशीच तर ते मला काही मान ठेवत नाही. अन ते तर मग अजूनच करते ना. म्हणजे मी काय म्हणतो, एकदा एकदा माफ करा जी. मी आता डबल, मी डबल कोणाची पोत काय, अहो स्वतःची पोत नाही घालत मी. एकदा एकदा माफ करा फक्त.
लायकी तरी आहे का तू या घरात राहायची? हा, नशिबानं तुले सारं भेटलं, कायची कमी होती व? सांग ना, कायची कमी आहे? हा, तरी बी तुही नाही नियतच खराब आहे ना. ते हराम नियत असली ना ते जातच नाही माणसाची. ते तुपात घोळा का बंगरीत झोके द्या, तो हलकट तो हलकटच राहते.
चौथ्या दिवशी घरावर भांडणं, या बाई संग भांडण, त्या बाई संग भांडण. साऱ्या गावात तुलाच कोण पटत नाही हो कोणा संग? हा, साऱ्या त्या बाया मिळून मिसळून राहतात आणि तुलाच कोण पटत नाही कोणा संग? हा, आता तर हद्द पार केली तुया. हा, चोरी केली चोरी. तुला दिसली होती त्या वहिनीची पोत तर तुया देऊन द्या लागत होती, नव्हती तुला द्यायची तर ततीच पडू द्या लागत होती ना. उचलली का आले, उचलून घरी का आले, आणली आणली तर आणली, लपून ठेवली. हा, म्हणजे तुझी नियत खराब आहे ना, तुला चोरा वाटली ना ते. तुला काची कमी पडली होती हो, काची कमी पडली होती? बाबा मी काय म्हणतो बाबा, वरदार मग या काही बोलशील तर. सध्या मी त्या शांताराम भाऊच्या घरी जाऊन पाया लागून आलो त्याच्या की बाबा फक्त पोलिसात नका रिपोर्ट देऊ, हिच्या बाई मा घरानं सारं येशीवर नका टांगू. पाया लागून आलो मी. अजून किती नमू व, अजून किती खाली मान घालू लोकांच्या पुढे.
काले गेले, काले गेले ते शांतीच्या घरी, ते शांतीच्या पाया लागले का?
लागलो तो आपाई. हा, तो आपाई मला त्या वहिनीचे पाय धरा लागले की बापा उपकार करा आणि पोलिसात रिपोर्ट देऊ नका. आणि तुले नाही का इज्जत? मा घराण्याला इज्जत आहे ना, येशीवर टांगतं का मा घराण्याची इज्जत? पोलिसाची गाडी दारात आली तर काय म्हणतील माय सात पिढ्या? तुले नाही लाज, पण मले लाज वाटते ना.
मंग्या मंग्या तो बाप्पाने किती मारते. अरे ठोब्यासारखा उभा राहिला, याच्यासाठी तुले खाऊन घालून मोठं केलं काय? मंग्या तो बायकोले सांग ना, जशी उभी राहते पिंके व मेली व.
बाबा मी काय म्हणतो, हे पहा जाऊ दे, तिचा हातपाय मोडीन काही जाऊ दे. वा बरं तुम्ही मला, वा बाले वा, उठवा उठवा आई. मग तू वाला ना तर तू खाशीन एक रट्टा चांगला.
नाही बाई, आपल्याला काही जाणं नाही परत माय बसा लागेल. मी मागच राहतो. कांडा कांडा साजरी कांडा, अजून भले बतर बतर करते. हा ना दोन चार दणके मी तर म्हणतो, मला तर रोज सतावते. दोन चार काय हा ना बुक्का, हा ना बुक्का चांगली नका हा ना तिच्या लय नक फुगवते काही म्हणलं की. चालली अंदर कांडा साजरी करा धुलाई.
उठवाई बाबा, तुम्ही ऐकत ना का बाबा?
अरे बापा तुम्हाला बाप कसा करते, दिली डब्या पोत देऊन. म्या काय फक्त घेतली होती बापा, ते दुर्बुद्धी सुचली, म्या घेतलीच नाही. मला काहीतरी दुर्बुद्धी सुचली, काहीतरी वारच न्यारं होतं त्या दिवशीच, ते वारं घुसलं माल्यात आणि त्यानंच तसं करायला लावलं. नाही तर माई नियत काही इतकी खराब आहे का मग हे? आ? तुही माय काय चोट्टी आहे काय? मी काले चोरू बापा कोणाचं, ते काहीतरी वारच होतं, त्यानंच बोले अशी बुद्धी आली व तुम्हाला काहून कळत नाही.
असं? वारच थांबतो अंगातलं वारच काढतो साजरं.
आता माय बाई, अ भाऊ, अ माय भाऊ, भाऊ मारू नका त्या वहिनीला, राहू द्या राहू द्या.
बाबा ते आते आली बाबा, लोक तमाशा पाहतात ना बाबा. बाबा ते मोडीन ना तिचा हातपाय काही, ते मुंडकं दाबू नका ना, ते मुंडकं लचकीन ना तिचा. जीव घेता का तिचा? घेतो मी आज तिचा जीवच घेतो.
आता माय बाई, अ भाऊ मी काय म्हणतो, अ भाऊ, भाऊ मा ऐकत नाही का तुम्ही? हा मारू नका बरं त्या वहिनीले, राहू द्या बरं. अ वहिनी उठा उठा. भाऊ आज मारल्यानं काही होते काय? हा
वसुबाई तू तू जाय यातून. वसुबाई फालतू मी आता काही बोलीन गेलीन तुला बोलीन मी, जाय तू आता. मला मा डोकसा आज लय बंद केलाय वसुबाई. या पाय या बाईनं ना मला कुठचंच ठेवलं नाही. अहो लय अपमान केला या बाईनं मा समजा गावात बाई. या पाय मा पुढे बोलायची कोणाची हिंमत नव्हती. आज आज म्हणजे चालता माणूस हसून राहिला मा इकडे पाहून, हा की काय याचं घराणं आहे. पाय, या बाईने पोत चोरली आहे बाईनं. हा बाई सांग, मा घरात तू हिंड या मेर मरेल मूर्तीचे सोनं पाय किती आहे इले. एक एक दागिना केला बाई म्या. हा तरी हिची नियत पाय किती हराम आहे. हा एखादी असती तर अशी लक्ष्मीसारखी नांदली असती, पण या भिकारडीले भिकारीपणा केल्याशिवाय सवय जात नाही ना हिची. हा सांग मी आता काय करू बाई आता? हा.
अहो माय भाऊ, बरोबर आहे तुमचं. ते वहिनीचं काय आता काय म्हणावं आता वहिनी. हा जसं तुम्हाला वाटत नाही एवढं साजरं घर भेटलं, हा एवढा इज्जतदार कमावता सज्जन नवरा भेटला, सोन्यासारखं घरदार आहे, आणि काय बाई तुम्हाला असं सुचते बाई? हा कायच म्हणू बाई मी आता. पण भाऊ आहे पा, तुम्ही शांत राहा. हा शांत राहा तुम्ही. बाई आता यायला वाटते. चल बाई मी जाते बाहेर, नाही तर बाया म्हणतील अशी कशी सून, सासू एवढी बदाळली आणि सून घराच्या बाहेर नाही निघाली. जाते बाई मी जसं. आते बाई, मामाजी मारू नका, आत्याला मारू नका. मामाजी किती वेळची म्हणून राहिली मी, मारू नका आत्याले. आत्या उठा बरं, लय काढल्या, उठा उठा, मी हात देतो. हो पोरी उच, वहिनी उठा, बस आता. ती काय माय सोबते तुम्हाला असा तमाशा? हा द्या आई हात द्या. अहो माय बाई व वसुबाई बऱ्या आल्या तुम्ही, नाही तर आम्हाला तो ज्यूस घेत होता मला. सांगा बाई बा वसुबाई, देवाची आण घालतो, म्या नाही घेतली ती भूत काहीतरी वारस न्यार होतो त्या दिवशीच. मला कशी बुद्धी आली न कसं नाही, चकवा पडला मला चकवा. नाही तर मी पोत माय माय कोणाचं उलस फतर नाही उचलत मी कोणाचं. त्या रोजी पोत कशी उचलली मला काही ध्यानच नाही, मला आठवतच नाही म्या कोई उचलली न कोई घरात आणली न कशी लपवली. वसुबाई चकवा होता तो चकवा. या माणसाला सांगून राहिले, हा माणूस ऐकतच नाही. मी चोरीन का कोणाची पोत? एवढी श्रीमंत आणि मी कोणाची पोत चोरीन का? मी चोरलीच नाही ना माय. चकवा पडला मले, ती वारच न्यार होत त्याच्या धुंदीतच झालं, मला काहीच आठवत नाही.
ओ तू येतो दाखवू का तुला चकवा वा? हा खोटारडे.
अम्मा कसं करते माणूस ऐकत बी नाही. उठा बरं वहिनी, तुम्ही वदर बसा, उठा उठा आई उठा. एक पासून धडे नाही राहिली बाई. त्या रोजी त्या शांताबाईनं मारलं, उरलं सुरलं या माणसानं कसर काढली. जिता जीव जितेपणी मारून टाकतात की काय बाई. वसुबाई शपथ सांगतो मी तुम्हाला, मी ते पोत चोरलीच नाही ना माय. अशी खोटी आहे माई सासू. माय सासऱ्याला म्हणूनच तर मी आवरत नाही. काढा म्हणतो अजून चकवा काढायचा जरासा. हे वसू आत्या आल्या म्हणून मी आलीच नसती, साजरी मोगरी दिलीच ते आणून मी की बदाळा हिचं वारही काढा आणि चकवाही काढा हातासरचा खोटारडी. हा आणून अलमारीत लपवली, अलमारीला साखळदांड लावते, चकव्यानं लावायला लावता येईल साखळदांड नाही. चुकलंच मला, तो साखळी दांडाच आणा लागत होता. म्या मामाजीनं साखळी दांडानं झोडपली असती हे साजरी. चकवा पडला इले चकवा.
आत्या, मी गरम हळद गरम करून आणतो. हा हान माय आण.
खबरदार सुनबाई, तिला काही आणशीन घेशीन तर अन घरात तिच्या संग कोणी बोलायचं नाही. अय, तू सध्या या घरातून निघून गेली तो मले घेणं नाही. कुकडे जाय तिकडे जीव दे, मला काही करा लागत नाही. हा, आणि या घरात जर राहायचं असेल तर आता तू पेपातच राहायचं अशी. सुनबाई, काय सांगून राहिलो मी, हिचा ना स्वयंपाक करायचा ना हिची साडी धुवायची ना हिले काही चहा करून द्यायचा. ते तिच्या हातानं करीन आणि सारे घरातले धंदा करायचा. अय मंगे, काय सांगून राहिलो मी, गावात हिंडणं बंद करून टाका एकदम. हिचं खाणं पिणं बंद करावं लागते जरा, लय मस्ती आली हिच्या अंगात.
गंगाराम भाऊ, काय बापा आता आ?
नाही नाही बाई, तुला माहित नाही, तुला माहित नाही हे बाई काय आहे. हे मा पाप होतं बाई, काहीतरी मा सात पिढ्याचंच पाप होतं म्हणून हे मा नशिबी आली. आणि काहीतरी दुश्मनीच आहे हिची मा घराण्यात, हे म्हणून सूड उगवून राहिली. एक दिवस बाई आमच्या घरी शांततेचा नसते. ते एखादं वायाचं लेकरू कसं असते, घरावर भांडणं आणते, तशी ही बाई तिसऱ्या दिवशी घरावर भांडणं आणते. काय सांगू मी तुले, कावलो मी या बाईले आता कावलो. माझा की दुसरा जो कोणी असता ना, तिचं कामच काढलं असतो.